पंढरपूर तालुक्यात कोट्यावधी रुपयांचे घोटाळे. आतापर्यंत आपण ऐकलं होतं की मंत्र्यांनी, या आमदारानं, या खासदारानं एवढ्या कोटीचा, तेवढ्या लाखांचा, तेवढ्या कोटींचा घोटाळा केला, घोटाळा केला. पण हे सगळं आपण मोठमोठ्या शहरांमध्ये घोटाळा झाल्याचं पाहिलं आहे. परंतु पंढरपूर तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणून ओळख असणारे करकंब व सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या या करकंब गावामध्ये वर्षाला कोट्यावधी रुपयांचा घोटाळा होतो आणि त्याच्याकडे प्रशासन व संबंधित अधिकारी मुद्दामून कानाडोळा करत असतात. तुम भी जिओ और हमें भी जीने दो या म्हणीप्रमाणे अधिकारी व ठेकेदार यांचे संगनमत होऊन गावात आलेल्या कोट्यावधी रुपये हडप करतात. याचं कारण असं आहे की काही दिवसांपूर्वी करकंबमधील काही शेतकऱ्यांनी जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुलखुपसे यांची भेट घेऊन करकंबमध्ये होणाऱ्या भ्रष्टाचाराचा पाढाच वाचला. हे ऐकून अतुलखुपसे यांनी डोक्यालाच हात लावला. याचं झालं असं की मौजे करकंब, तालुका पंढरपूर या ठिकाणी कोट्यावधी रुपयांचे दोन पाझर तलावाचे साठवण तलावात रूपांतर करण्याची कामं मंजूर झाली आहेत व याचं काम ठेकेदारांनी सुरू केले, परंतु अतिशय निकृष्ट दर्जाची कामं झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितले व याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून घेतली. अधिकाऱ्यांनीही अर्धवट माहिती दिली. करकंब येथील जुन्या पाझर तलावाची साठवण तलावात रूपांतर करणे, तलाव क्रमांक 5ची रक्कम रुपये 4,39,33,444 एवढं बिल काम अर्धवट असताना ऑक्टोबर 2024 मध्ये महिन्यात बिल उचलण्यात आले. करकंब पाझर तलावाची साठवण तलावात रूपांतर करणे, तलाव क्रमांक 6ची रक्कम रुपये 4,85,41,555 एवढी रक्कम उचलण्यात आली आहे. सदरची कामे अर्धवट स्वरूपात असताना संगनमत करून सदरचे करोडो रुपये हडपले. पाणी अडवण्यापेक्षा मातब्बर असणाऱ्या गावच्या राजकीय पुढाऱ्यांनी हे उद्योग केले आहेत. नंतर जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुलखुपसे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती मागितली. त्यांनीही या गोष्टीकडे दुर्लक्ष करून माहिती देण्यास टाळाटाळ केली. कोणतीही दखल घेतली नाही. त्यामुळे जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या लक्षात आलं की खरोखरच या करकंबमधील कष्टकरी गोरगरीब जनतेच्या पैशाची लूट होत आहे. म्हणून दिनांक 12 जून 2025 रोजी अप्पर आयुक्त तथा मुख्य अभियंता व जलसंधारण विभाग येरवडा, पुणे इथं जनशक्ती संघटनेच्या वतीनं व अन्यायग्रस्त शेतकऱ्यांच्या वतीनं हलगीनाद आंदोलन करण्याचं ठरवलं आहे. या निर्ढावलेल्या प्रशासनाला व अधिकाऱ्यांना याची जाग येईल व या मनमानी कारभाराला चाप बसेल व शेतकऱ्यांना न्याय मिळेल.